हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियांका. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज तुम्हाला नवीन दिवसाचं काहीतरी एक नवीन शिकवावं किंवा मी काय बनवते ते तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून मी हा ब्लॉग आज बनवायला घेतला आहे. भरपूर सारा आवाज येत आहे आज साईडला, कारण खूप छोटी छोटी मुलं खेळत आहेत, त्यामुळं सुद्धा त्यासाठी सॉरी. तर चला तर मग मी आज बनवणार आहे ड्रायफ्रूट्सचे लाडू. तर ते फास्टमध्ये जर आपल्याला इमर्जन्सीला जर बनवायचे म्हटलं तर ते कसे बनवायचे तर ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी प्रत्येक वेळेस म्हणते शनिवारचे अंशच्या पप्पांना आज उपवासाला लाडू दिले, पण मी बनवले कसे ते तुमच्यासोबत शेअर केले नव्हते. तर म्हटलं चला तर आज तुमच्यासोबत शेअर करूयात. तर बघा, मखाने असे खूप छान असं भाजून घ्यायचे. त्यानंतर ड्रायफ्रूट्समध्ये घ्यायचं खजूर घ्यायचे थोडेसे, दोन चार असेल तरी चालतील, कारण आपल्याला झटपट बनवायचे आहेत म्हणून. आणि बदाम घ्यायचे, काजू घ्यायचे, जे आपल्याकडं आत्ता आहेत ते वस्तू घ्यायच्या की त्या उपवासाला वगैरे चालतील. आता मी थोडंसं यामध्ये जवस टाकलं होतं, पण माहीत नाही मला जवस उपवासाला चालतं की नाही चालत, पण ते पौष्टिक आहे म्हणून मी टाकत असते. तर ते ह्याच्यामध्ये पण टाकलं होतं. पण जर जवस उपवासाला चालत नसेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण मला व्हिडिओ बनवल्यानंतर मला असं वाटलं की जवस टाकतात की नाही टाकत उपवासाला माहीत नाही आहे, पण मी ऑलरेडी त्यामध्ये टाकलं होतं. मी प्रत्येक ड्रायफ्रूट्सचे लाडू बनवते त्यामध्ये जवस, तीळ वगैरे सगळं टाकत असते, कारण मी बनवतानाच बनवते की ड्राय पौष्टिक लाडू बनवते अंशच्या पप्पांसाठी सुद्धा आणि अंशसाठी सुद्धा. तर बघा, हे अशा पद्धतीने मी ड्रायफ्रूट्सचे लाडू बनवले होते आणि बनवते सुद्धा शनिवारचे वगैरे किंवा असे एकदम बनवते सुद्धा. आणि आता नवरात्री येत आहेत त्याच्यासाठी जास्त एक्स्ट्राचे बनवते, कारण आमचे सगळ्यांचे उपवास असतात फक्त अंश सोडून, तर त्याच्यासाठी मला असे बनवावे तर लागतातच. बघा, शेंगदाणेसुद्धा मी त्यामध्ये टाकते, कारण अंशचं कसं होतं, शेंगदाणे सेपरेट काही खात नाही तो, मग अशा थ्रू त्याच्या पोटात जाणं गरजेचं असतं, म्हणून मी ह्या अशा गोष्टी सगळ्या एकत्र मिक्स करते आणि ते टाकत असते. तर बघा, छान असं मी खजूर वगैरे सुद्धा बघा खूप छान असे त्यातल्या बिया साईडला काढून घेतल्या होत्या आणि खोबरं थोडंसं टाकलं होतं आणि खूप छान असं ते भाजून वगैरे सगळं घेतलं होतं. तुपामध्ये थोडंसं भाजून घ्यायचं, थोडं थोडं तूप टाकायचं, जास्त एक्स्ट्राचं तूप काय टाकायचं नाही, जेवढं लागतं तेवढंच तूप टाकायचं आणि तेवढ्या तुपात छान असं ते भाजून वगैरे घ्यायचं. आणि तीळ इथे माझ्याकडून चुकी झाली होती, कारण तूप टाकायच्या अगोदरच जवस भाजून घ्यायचं, तीळ भाजून घ्यायचं, म्हणजे ते छान असं भाजलं जातं. पण माझ्याकडून ते राहिलं होतं आणि मी नंतर टाकलं तर ते व्यवस्थित भाजलं जात नाही ज्यावेळेस आपण तूप वगैरे वापरतो त्या टायमिंगला. तर तेवढं एक अवॉइड करा, म्हणजे तुम्ही अगोदरच तूप टाकायच्या अगोदरच जवस वगैरे हे भाजून घेत जा. बघा, आता हे थंड होत होतं, म्हटलं मिक्सरला बारीक करण्या अगोदर चला तर मग आता हे बनवते. तर अंशसाठी अंशच्या स्कूलमध्ये जायचं होतं मला, पी टी एम आहे, तर म्हटलं त्याच्या डब्यामध्ये त्याला काहीतरी खायला घेऊन जावं, कारण खूप वेळ जर असेल तर मग शांत बसत नाही, काहीतरी खायला असलं तर खूप छान म्हणजे शांत बसतो तरी. तर मग हे असे रोस्ट करण्यासाठी मी मखाना ठेवला होता आणि त्यालासुद्धा तुपामध्ये खूप छान असं भाजून घेतला. हे पण खूप छान असं आधी भाजून घ्यायचं, त्यानंतर तूप टाकायचं आणि ह्याच्यामध्ये लाल तिखट, हळद आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आणि खूप छान असं भाजून घ्यायचं आणि थोडा वेळ ठेवून द्यायचं. खूप छान असे कडक होतात आणि ना आपण बाहेरचे चिप्स वगैरे देतो ना त्याच्यापेक्षा हे खरंच खूप छान आहे, टेस्टीसुद्धा आहे आणि मुलं आवडीने सुद्धा खातात, कारण आईसुद्धा खातो आवडीने. तर तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांना देत असाल तर हे खूप छान आहे आणि बेस्ट आहे. आणि मेन म्हणजे हे पूर्ण असं हेल्दी आहे. ह्याच्यामध्ये जर तुमची मुलं तिखट नसतील खात तर मॅगीचा जो मॅजिक मसाला आहे तो जरी टाकला तरी चालेल, ते सुद्धा खूप छान टेस्टी लागतो. नाहीतर हळद आणि मीठ टाकलं तरीसुद्धा खूप छान लागतो. पण मी थोडंसं तिखट टाकते कारण माणसाला हळूहळू आता तिखटाची जास्त सवय लावाय लावण्यासाठी मग मी अशा पद्धतीने थोडंसं मीठ टाकून किंवा मसाला टाकून त्यामध्ये तिखट असं फ्राय करते आणि खूप छान होतात. नक्की बनवा, मुद्दा बघवा बघा बनवून. तुमची मुलं जर खात असतील तर आवर्जून बनवत जा. तरी इथे बघा मग आता मला जसे ड्रायफ्रूट्सचे लाडू बनवायचे होते मग ते बनव बनवण्यासाठी घेतलं, कारण हे थंड झालं होतं. आणि ह्याच्यामध्ये बघा काय काय घेतलं होतं मी, जसे की मी मखाणे घेतले होते, खोबरे घेतले होते, खजूर घेतलं होतं, बदाम, जवस, शेंगदाणे, काजू घेतलेले आणि त्याचबरोबर गूळसुद्धा घेतलेला. जास्त प्रमाणात गूळ नाही घेतला तरी चालतो, कारण खजूर गोड असतात त्यामुळं. पण मी गूळसुद्धा घालते कारण गूळसुद्धा शरीराला खूप छान आहे आणि त्याच्यामुळं काय होतं लाडूसुद्धा छान असे बनले जातात. म्हणजे वळवताना जे लाडू आपण बनवतो ते खूप छान असे लाडूसुद्धा बनतात.
पूर्ण हे मिक्सरमध्ये टाकून घ्यायचं आणि छान असं बारीक करायचं. थोडंसं बारीक करताना वेळ लागतो. आता माझ्याकडे हा जो मिक्सर आहे ह्यानी थोडंसं असं बारीक करायचं म्हटलं ना की थोडा प्रॉब्लेम होतो. जर तुमच्याकडे दुसरा मिक्सर असेल त्याने सुद्धा करू शकता, थोडं थोडं घेऊन करू शकता. ह्याच्यामध्ये सुद्धा छान होतात. म्हणजे असं नाही की हा मिक्सर खराब आहे, हा मिक्सरसुद्धा छान आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा खूप छान बारीक होतं. पण कसं आहे आता ह्याच्यामध्ये खजूर टाकला होता तर खजूरला थोडासा वेळ लागतो, तसं मग थोडं थोडं. आणि मेन म्हणजे हा मी ह्यातलं छोटं भांडं घ्यायचं ठेवून हा मोठा भांडं घेतलं, कारण म्हणलं ह्याच्यामध्ये सगळं बसल आणि पटक्याने होईल. पण कशाचं ते उलटंच झालं, ते छोटं भांडं जे घेतलं असतं तर त्याने पटपट झालं असतं. ह्याने मला खूप वेळ म्हणजे करायला लागलं. पण तुम्ही जर करत असाल तर थोडं थोडं घेऊन करत जा, कारण थोडंसं बारीक व्हायला थोडासा वेळ लागतो, कारण ह्याच्यामध्ये खजूर आहेत, जसे की बदाम आहे, काजू आहे, त्यामुळं.
जस जसं तुम्ही बारीक करत जाताल तस तसं त्याचा कलरसुद्धा चेंज होत जातो.
आणि नक्की करून बघा एकदा. आणि व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगत जा. मी खूप छान असे व्हिडिओ बनवते, रोज डेलीचे ब्लॉग टाकते. तुम्ही व्हिडिओ बघता पण लाईक करत नाही किंवा कमेंटसुद्धा करत नाही. प्लीज कमेंटसुद्धा करत जा, कारण मला कसे वाटतात माझे ब्लॉग ते सुद्धा सांगत जा. जरी माझं काही चुकत असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगत जा माझ्यासाठी, कारण मला खूप छान वाटेल तुम्ही जर कमेंट केली किंवा व्हिडिओच्या खाली लाईक जरी केलं तरी.
कारण प्रत्येकजण मी कारण पुन्हा पुन्हा मी पाहत असते की ना व्हिडिओ पाहतात की नाही पाहत, तर सगळे व्हिडिओ बघत असतात पण लाईक करत नाही. का करता असं? लाईकसुद्धा करत जा, कमेंट करत जा माझ्यासाठी, कारण मी तुमच्यासाठी रोज डेलीचे ब्लॉग असे छान छान बनवत जाईल. तुमच्या मुलांसाठी या घरातल्या काही नवीन वस्तू वगैरे घेत असेल तर ते तुमच्यासाठी कमी प्राइझिंगमध्ये चांगल्या क्वालिटीमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असते किंवा तुमच्यासाठी ह्या छान छान अशा रेसिपी बनवत असते. तर कमेंट करत जा, कसे वाटतात ब्लॉग ते सुद्धा सांगत जा आणि कंटिन्यू व्हिडिओ करा. आता हा खूप फास्ट व्हिडिओ करत आहे मी, कारण भरपूर सारे मला अजून तुम्हा तुमच्यासोबत आज पूर्ण डे शेअर करायचा आहे आणि मेन म्हणजे आज अंशच्या स्कूलमध्ये सुद्धा जायचं आहे, तर मला खूप गडबड होती, तर मी फास्ट फास्ट असे करतसुद्धा होती. त्याचबरोबर मी हा व्हिडिओसुद्धा थोडासा फास्ट करते. बघा येतं हे छान असं मिक्सरमधून बारीक करून घेतलं होतं, साईडला मिक्सर ठेवून दिला आणि म्हटलं चला तर आता तुमच्यासोबत मी कसे लाडू बनवते ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता ह्याच्यामध्ये बघा जसं मी तळायला तेल वाप तूप वापरलं तेवढंच तूप वापरलं होतं आणि जे गूळ आहे त्याच्यामुळं किंवा खजूर आहे ओला खजूर, तर त्याच्यामुळं खूप छान असे लाडूसुद्धा बनले जातात आणि खूप टेस्टी होतात. छोटी मुलं सगळे आवडीने खातात. आता मी तुमच्यासोबत पुन्हा एकदा असेच लाडू बनवील आणि म्हणजे जे अशीच रेसिपी शेअर करेल आणि छोट्या मुलांचे चॉकलेटचं जे भेटतं तसलं मी घेतलेलं आहे, तर ते पण मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल की मी कसे बनवते. कारण छोटी मुलं तर त्या तशा थ्रू जरी दिलं ना तरी ते मुलं खूप आवडीने खातात. तर तोसुद्धा एक एक दिवशी तोसुद्धा ब्लॉग बनवेल आणि तो तुमच्यासोबत शेअर करेल. तर इथे बघा खूप छान असे लहान मोठे मी लाडू बनवले होते, लहान बनवले होते कारण अंशच्या हातात जर ते दिलं ना तो तो पूर्ण संपवून टाकतो आणि खूप छान असं त्यालासुद्धा आवडतो आणि हा टेस्टीसुद्धा होतो. तर बघा अशा प्रकारे मी पटपट पटपट लाडू बनवून घेतले, कारण मला अंशच्या स्कूलला जायचं होतं, त्यामुळे पटपट पटपट असे आवरून घेत होते आणि खूपच गडबड झाली होती. त्यासाठी मी सकाळच्या लवकरच उठले होते, कारण त्याच्या स्कूलला जायचं होतं. तर ते पूर्ण आवरून घेतलं, देवपूजा वगैरे सगळं करून घेतलं होतं आणि त्याच्यानंतर मी असे लाडू वगैरे बनवायला घेतले होते. तर म्हटलं ते रोजचेच व्हिडिओ मी रोजच तुमच्यासोबत शेअर करते, त्यामुळं तर ते व्हिडिओ न शेअर करता मग मी आज फक्त म्हटलं रेसिपीचाच व्हिडिओ तुम्हाला शेअर करावा म्हणून हा पूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, हा पूर्ण ब्लॉग तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर कशा कसे वाटला माझा हा असे छोटेसे हेल्दी लाडू बनवलेले आहेत, तर ते कसा वाटला हा माझा छोटासा ब्लॉग, तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. आणि जसे की मी मखाने रोस्ट केले होते तसेच तुम्ही तुमच्या मुलांनासुद्धा द्या, कारण हे खूप हेल्दी आहे. आणि हे जे लाडू बनवलेले आहेत हे सुद्धा लाडू किंवा मखाने जे मी असे फ्राय केलेले होते तर हे सुद्धा पूर्ण छोट्या मुलांसाठी खूप हेल्दी आहे. मोठीच नाही मो सॉरी छोटीच मुलं नाही मोठीसुद्धा मुलं हे लाडू खाऊ शकतात. त्यानंतर बघा मग घरातले सगळे कामं आवरली, अंशचंसुद्धा आवरलं आणि त्याच्या स्कूलमध्ये आज जायचं होतं, तर पी टी एमसाठी आम्ही चाललो होतो.
तिथे गेल्यानंतर ना बघा अंशच्या पप्पा मला सोडून जाणार होते, कारण त्यांना ऑफिसला जायचं होतं. तर शक्यतो अंशच्या जे स्कूलमधल्या ज्या पण असे मीटिंग्स वगैरे असतात किंवा काही जरी कार्यक्रम असेल तर ते मी हँडल करत असते, कारण त्यांना वेळ नसतो. ते रिलायन्समध्ये आहेत तर त्यांना जास्तीचा वेळ नसतो. सॅटर्डे संडे तर त्यांना वेळच नसतो. मग ह्या सगळ्या गोष्टी मी करत असते, कारण अंशच्या स्कूलमध्ये जाणं येणं, त्याचं होमवर्क, क्लासचं, अशा बऱ्याच गोष्टी ज्या असतात. जर का कोणती इम्पॉर्टंट गोष्ट असेल तर मग अंशच्या पप्पा असतात किंवा जर फादर्स डे वगैरे जर असेल तर त्या टायमिंगला ते असतात, नाहीतर इतर वेळी त्यांच्या अंशच्या स्कूलमध्ये प्रत्येक गोष्टीला मी जात असते. त्याचे पी टी एम वगैरे असू द्यात किंवा त्याच्या स्कूलमध्ये काही कार्यक्रम जरी असेल तर अंशसोबत फक्त मी असते. कधीतरी जर आता त्याचं गॅदरिंग वगैरे जर असेल तर त्या टायमिंगला ते येतात ना, तर इतर बाकीचे जी कामं असतील तर ते मी हँडल करत असते. इथे बघा आल्यानंतर पी टी एम होतं त्यांचं, तर ते पी टी एममध्ये ते सांगणार होते कोणता आत्ता एक्झाम पेपर वगैरे पूर्ण एक्सप्लेन करत होते ते. ते पूर्ण मी ब्लॉग तुमच्यासोबत नाही शेअर केला, कारण क स्कूलच्या काही गोष्टी असतात त्यामुळं त्या, तर जेवढं मला तुमच्यासोबत शेअर करता आलं आहे ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर ते ह्याच्या स्कूलमध्ये कसं आहे की आता ज्युनियर के जीला गेलेला आहे, तर त्याचा होमवर्क वगैरे सगळं चेंज झालेलं आहे. तर ते एक एक्झाम पेपर जो त्यांचा असतो तो तो एक्सप्लेन करत होते, त्यासाठी आम्हाला स्कूलमध्ये बोलावलं होतं. तर मी सुद्धा गेले होते आणि खूप छान पद्धतीने असं त्यांनी एक्सप्लेन केलं की मुलांसाठी काय योग्य आहे काय नाही, कशा प्रकारे त्यांचा होमवर्क घेतला पाहिजे, असं बऱ्याच गोष्टी त्यांनी अशा खूप छान असे सांगितलंसुद्धा आणि काही व्हिडिओसुद्धा त्यांच्या मुलांचे बनवले होते, जसे की अंशचेसुद्धा काही व्हिडिओ वगैरे बनवले होते. पण आज अंशला काय झालं होतं काय माहिती, त्याचा मूडच नव्हता आणि तो मला सोडून काही पुढं जातच नव्हता. तर असं इतर वेळी अंशचं कधीच होत नाही की तो मला सोडून जात नाही. असं स्कूलमध्ये भरपूर त्याला खेळायलासुद्धा भेटतं. तर स्कूलमध्ये गेल्यानंतर तो प्रत्येक गोष्टीत माझ्या मागच होता. आणि इथे बघा खूप छान असं त्यांनी लिहिलं होतं की welcome to P T M आणि पी टी एममध्ये तुम्हाला कसं वाटलं वगैरे काय, तशा पद्धतीच्या स्माइली वगैरे करायच्या होत्या. तर मी पण छान अशी एक स्माइली केली, मग स्माइली काढली, कुणी रडतानाचं हसतानाचं, म्हणजे असे छान छान ज्याला वाटेल ते तसे करत होते, तशा पद्धतीने झालं. आणि त्यानंतर बघा बाहेर आल्यानंतर अंशचं चाललं होतं इथं खेळणं आणि त्याला घरी यायचंच नव्हतं. आता रोज तर स्कूलमध्ये असतो, पण तरीसुद्धा त्याला एवढं खेळायचं होतं की मम्मा थांब थांब करत होता आणि मग भरपूर वेळ तिथं खेळला. आणि एक माझी मैत्रीण आहे, जसं की मी पाठीमागच्या एका बड्डेच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की एकाच स्कूलमध्ये आहेत अशा बऱ्याच मैत्रिणी, तर तिच्याच मैत्रिणीचा मुलगा मुलगीसुद्धा होती. मग ती घरी येणार होती, तर त्यांच्याच गाडीमध्ये आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर ना जे गेट आहे गेटच्याच बाहेर थांबलो आणि तिथं असं छान असा वडापाव वगैरे
सकाळी जाताना तशीच सगळी कामं ठेवून गेली होती. पण मग आल्यानंतर बघा आता करायचे अजून भरपूर सारे, पण मी तिथं वडापाव खाल्ला. अंशने काही वडापाव खाल्ला नव्हता, तर म्हटलं त्याच्यासाठी मग घरी आल्यावर डोसे करूयात. तर बघा आता डोसे करायला घेतले, तर त्याला खाऊ घालते आणि मग तुमच्यासोबत व्यवस्थित बोलते की मी स्कूलला का गेली होती वगैरे किंवा स्कूलमध्ये काय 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 होतं, तर ते मी तुमच्यासोबत बोलते. तर त्याला आधी खाऊ घालते, त्याला थोडंसं झोपला तर झोपून देते आणि मग मी तुमच्यासोबत पुन्हा एकदा बोलते. तर चला मग, जसं की मी तुमच्यासोबत शेअर केलं की मगाशी जशी बोलली मी तुमच्यासोबत की मी अंशच्या स्कूलमध्ये का गेली होती, तर अंशच्या स्कूलमध्ये आज होतं पी टी एम म्हणून गेली होती आणि पी टी एम पण होता आणि त्याच्या आता एक्झाम येणार आहे, तर ते एक्झाम पेपर ते एक्सप्लेन करून दाखवत होते की कशा पद्धतीने आहे. कारण नर्सरीला कसं साधं म्हणजे नर्सरीला छोटासाच अभ्यास होता त्याचा, म्हणजे जसं की त्यांना लिहायला शिकवत होते, बोलायला शिकवत होते, ए बी सी डी वगैरे. तसं आत्ता थोडंसं अवघड आहे, कारण स्टोरी वगैरे किंवा पोएम झालं किंवा भर बऱ्याच गोष्टी, म्हणजे जसं की टू सेंटेन्स फोर सेंटेन्स असं आहे. तर त्याच्यासाठी मग त्यांनी असं एक्सप्लेन वगैरे करणार होते आणि ॲक्टिव्हिटी पण भरपूर साऱ्या दाखवल्या की आता बघा मी एक शॉर्ट व्हिडिओ अंशचा पोस्ट करेल की तशा पद्धतीने ते घेत होते. पण अंशला काय झालं काही कळलंच नाही. मी स्कूलला गेली आणि त्यांनी मला सोडलंच नाही. ह्या वर्षी त्याचं असंच चाललं आहे नाही का, म्हणजे त्याला स्कूलकडून भरपूर ॲक्टिव्हिटी करून घेण्यासाठी ते देतात की हे त्याचं घ्यायचं आहे ते, आणि तो करतो सुद्धा. पण आज मी होती तर तो काही पुढे गेलाच नाही, माझ्यापाशीच बसला होता. तर मी तो पण एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल की अशा पद्धतीने स्कूलमध्ये घेतात. आणि असा होता आजचा माझा दिवस, खूप छान गेला. आणि मेन म्हणजे स्कूलमधनं आल्यानंतर सुद्धा भरपूर सारी कामं होती, तर ते थोडी करून घेतली, कारण सकाळी कपडे वगैरे तसेच ठेवून गेली होती. अंशच्या पप्पांसोबतच गेली आणि आज त्यांना उपवास होता, शनिवार होता. तर अशा पद्धतीचे मी त्यांना ड्रायफ्रूट्सचे लाडू वगैरे देत असते उपवास ज्यावेळेस असतो शनिवारचा त्या टायमिंगला, कारण बऱ्याच व्हिडिओमध्ये मी असं तुम्हाला ब्लॉगमध्ये म्हटलं होतं की आज शनिवार आहे, त्यांना लाडू वगैरे दिले. तर ते कशी लाडू देते, तर ते हे मी असे देते, इन्स्टंट बनवते. कधी कधी असे आता नवरात्रीमध्ये बनवेल बघा, आता म्हणजे ज्यावेळेस उपवास असतात त्या टायमिंगला बनवते एक्स्ट्राचे, कारण सगळेसुद्धा खातात मग. आणि आत्ता कसं मी सामान जसं की मार्टमध्ये त्या दिवशी म्हटलं की मी भरलं आहे बऱ्यापैकी सामान, तर त्यामध्ये हे सगळं भरलेलं आहे, तर ते बनवायचे. पण आता जसा वेळ मिळेल तसं मी हळूहळू त्या गोष्टी बनवेलच आणि ते तुमच्यासोबत शेअर तर करेलच. पण म्हटलं चला तर जर कोणाची अशी गडबडीत असेल आणि इन्स्टंट बनवायचं असेल त्यासाठी आपण कसं म्हणतो एवढं कसं बनवायचं, कधी व्हायचं, तर त्याच्यासाठी मला आहे हे सांगायचं. अर्धा तासच लागतो, भरपूर वेळसुद्धा नाही लागत, थोडे थोडेच वस्तू घ्यायच्या आणि खूप छान होतात. पाच सहा लाडूसुद्धा होतात. आणि बघा सकाळी अंशने सुद्धा लाडू खाल्ला, अंशच्या पप्पांच्या टिफिनला दिला, मी सुद्धा खाल्ला, असं ते आमचा नाश्ताच त्याचा झाला. आणि मग आम्ही स्कूलला गेलो. तर हे हेल्दी आहेत छोट्या मुलांसाठी सुद्धा आणि मोठीसुद्धा खाऊ शकतात, त्यांच्यासाठी ही खूप छान अशी रेसिपी आहे. नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगताल ट्राय केल्यानंतर नक्की कशा पद्धतीने झाले. मी तर खूप वेळा अंशला अशा लाडू बनवूनसुद्धा देते. पाठीमागं म्हणजे सहा सात महिने झाले असतील अंश आजारी होता त्या टायमिंगला पण काहीच खायचा नव्हता. मग मी त्याला असे लाडू केले होते, तर त्या रोज सकाळचा एक लाडू खायचा, तर त्याच्यासाठी ते खूप प्रोटीन आहेत. की आता बघा आपण जवस स्वतःहून चारतो का कोणत्या गोष्टीत नाही चारत, तीळ चारतो का नाही. आता मी आजच्या लाडूमध्ये तीळ नव्हते टाकले कारण त्याला साफ करायला थोडासा वेळ लागणार होता आणि माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता. तर बघा शेंगदाणे चारतो का आपण नाही, ड्रायफ्रुट्स थोडेफार चा खात असतो तो, ते एक ठीक आहे. पण खोबरं झालं किंवा गूळ, बऱ्यापैकी बऱ्याच ह्याच्यात गूळ असतो किंवा नसतो, खजूर तर एवढे नसतातच, मग ते असं खाल्लं जातं. आणि मखाने, मखाने तर आपण कधी आवर्जून देतच नाही, तर ते हे अशा थ्रू खाल्ले जातात. आणि बघा मी जसे की फ्राय मखाने केले तसे मी अंशच्या टिफिनला सुद्धा फ्राय मखाने कधी कधी जर मला उशीर झाला स्वयंपाक वगैरे उरकायला किंवा आम्हाला उठायला उशीर झाला किंवा कुठं जर गेलो आम्ही आणि गडबडीत जर असेल तर त्याला मी नुसते मखाने फ्राय करून आणि असा लाडू जर दिला तर त्याच्यासाठी ते खूप छान आहे, हेल्दी आहे. तुमच्या मुलांसाठी हा खूप छान ऑप्शन आहे, तर तुम्ही सुद्धा देऊ शकता किंवा बनवू शकता. आणखीन आता नवरात्री येतात तर नवरात्रीमध्ये सुद्धा नऊ दिवसाचे उपवास असतात, त्यावेळेस आपल्याला प्रश्न पडतो की काय करायचं, तर त्यासाठी सुद्धा हे हेल्दी आहेत. तर जवळ जवस अवॉइड करा, जर नसेल काही ना उपवासाला चालत तर ते गोष्ट नाही टाकले तरी चालेल, पण बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही टाकू शकता. आता आणि हे जे आहे चंदन आहे बघा, मी कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगायची राहिली की मी एल प्रोमोच्या मॉलमध्ये गेलते, तिथनं काय आणलं, तर बघा हे चंदनचं धूप आहे, धूप नाही आहे सॉरी, सेंट सेंट आहे, सेंट. तर बघा हे खूप छान आहे, चंदनचं आहे आणि खूप छान ह्याचा स्मेल येतो. दोन आणले, हे एक आणि अजून एक. ह्याचे प्राईस आहे ना ब्याऐंशी रुपये, पण खूप छान आहे, खूप छान असा वास राहतो. म्हणजे असं जरी आपण गेलो ना बेडरूममध्ये सुद्धा लावले, इथं हॉलमध्ये पण लावले, तिथनं जवळून गेलो तरी खूप छान वास येतो. ज्यावेळेस मी दरवाजा ओपन करते बाहेरून आलो तरी पहिलं कसं कुबट वास यायचं, कारण हे आता वातावरणच असं आहे की काही गोष्टींचा येतो कुबट वास किंवा आपले ओले कपडे वगैरे असतात तर त्याचा वास येतो, स्मेल येतो. आता हे तर आपण म्हणजे मी मी जे राहते ते बिल्डिंगमध्ये राहते, तिथं कसं ड्रेनेज वगैरे सगळं आतून आहेत, म्हणजे पाईप वगैरे गेलेले किंवा किचनचे पाईप हे सगळे, तर बऱ्यापैकी कधी कधी असा स्मेल येतो, तर त्याच्यासाठी हे खूप छान आहे. ह्याचा खूप छान वास येतो, खूप छान म्हणजे वाटतं सुद्धा ज्यावेळेस आपण बंद दरवाजा असताना घरात येतो त्यावेळेस त्याचा खूप छान असा वास येतो. तर बघा हे प्रोडक्ट तुम्हाला आता कसं दिसतंय, उलटं दिसतंय.
मी ह्याचा फोटो तुमच्यासोबत शेअर करेल, म्हणजे मी ना शेवटी ह्याचा फोटो मी तुम्हाला टाकेल. तर ही खूप छान आहे, म्हणजे ह्याचा वास खूप छान येतो. तर ह्याचे पण काय ब्रँडचे ॲड वगैरे नाही, पण मी जी यूज करते ते तुमच्यासोबत शेअर करत असते. तर चला मग आता इथेच हा मी ब्लॉग आजचा तर संपवते. आता अंश झोपलाय, तर मला उद्याचा जो ब्लॉग येईल तुमचा तुम्हाला तर तो थोडासा एडिट वगैरे करायचा आहे. बऱ्याच गोष्टी अशा एडिटिंग वगैरे करायचे असतात, तर त्या अंश झोपल्यानंतर मी करत असते किंवा अंश स्कूलला गेल्यानंतर करत असते, कारण त्याचं कसं मध्ये मध्ये असतं. मग एडिटिंगला म्हणजे बॅकग्राऊंडला आवाज वगैरे जर द्यायचा म्हटलं तर ते देता येत नाही, मग म्हणून मग तो झोपलेला असेल किंवा स्कूलला गेलेला असेल तर मग मी देत असते. तर चला मग कसे वाटतात माझे गाड्या. नेमकं माझा फ्लॅट असा खालनं रोड जातो त्याच्या शेजारीच आहे, म्हणून बॅकग्राऊंडचा आवाजसुद्धा भरपूर सारा येतो, तर त्यामुळे येतो. आणि मेन म्हणजे जवळच गार्डनसुद्धा आहे, तर छोटी मुलं वगैरे तिकडे खेळत असतात तर त्याचासुद्धा आवाज येतो, त्यासाठी सॉरी. तर बघा मग व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कसे वाटतात माझे ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.